शिवसेनेत फूट पडल्यानंतर लोकसभा निवडणूक झाल्या. एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील शिवसेनेने या निवडणुकीत चांगली कामगिरी केली. उद्धव ठाकरेंच्या तुलनेत एकनाथ शिंदे यांचा स्ट्राईक रेट चांगला राहिला होता. आता हीच परिस्थिती विधानसभेत राहील का असा प्रश्न अनेकांच्या मनात होता. पण मतदान झालं आणि त्यानंतर जे एक्झिट पोल समोर आले त्यातून तर असं काही दिसतच नाहीये. विविध संस्थांच्या एक्झिट पोलमध्ये उद्धव ठाकरे ही जोरदार टक्कर देताना दिसत आहेत. चला तर मग जाणून घेऊयात एक्झिट पोलने खरी शिवसेना कुणाची, उद्धव ठाकरे एकनाथ शिंदे यापैकी कोण सरस ठरलं या प्रश्नाचं उत्तर दिले का पाहूयात. नमस्कार, मी श्रीकांत खांदवे, तुम्ही पाहताय letsupp marathi. राज्यातील विधानसभा निवडणुकीसाठी जवळपास साठ पेक्षा अधिक टक्के मतदान झालं. या मतदानानंतर एक्झिट पोलचे आकडे समोर आले. यात काही संस्थांनी mahayuti तर काही संस्थांनी महाविकास आघाडीला कौल दिला. तसेच एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला किती जागा मिळतील याचा ढोबळ अंदाज देखील व्यक्त केला. विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीतील उद्धव ठाकरे गटाने पंच्याण्णव जागांवर उमेदवार दिले होते, तर महायुतीत शिंदे गटाला एक्क्याऐंशी जागा मिळाल्या होत्या. आता या निवडणुकीतील विविध एक्झिट पोलमध्ये शिंदे गट आणि उद्धव ठाकरे यांच्यात जोरदार टक्कर पाहायला मिळत आहे. दोन्ही गटात फारसा फरक दिसत नाही. पोल डायरीच्या अंदाजानुसार शिवसेना शिंदे गटाला सत्तावीस ते पन्नास जागा मिळतील, तर ठाकरे गटाला सोळा ते पस्तीस जागा मिळण्याचा अंदाज आहे. लोकशाही मराठी रुद्रच्या एक्झिट पोलनुसार शिंदे गटाला तीस ते पस्तीस जागांवर विजय मिळू शकतो, तर ठाकरे गटाचे उमेदवार एकोणचाळीस ते त्रेचाळीस जागांवर विजयी होऊ शकतात असा अंदाज आहे. या दोन्ही संस्थांच्या पोलचा विचार केला तर ठाकरे गट आणि शिंदे गटात फारसा फरक दिसत नाही. लोकसभा निवडणुकीप्रमाणेच विधानसभेतही दोन्ही शिवसेनेत चुरशीची लढत पाहायला मिळत आहे. मॅट्रिक्स संस्थेने व्यक्त केलेल्या अंदाजानुसार ठाकरेंच्या शिवसेनेला एकवीस ते एकोणचाळीस जागा मिळतील असा अंदाज आहे, तर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला सत्तावीस ते पंचेचाळीस जागा मिळतील असा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. इलेक्टोरल एजने मात्र ठाकरे गटाला स्पष्ट कौल दिला आहे. या संस्थेच्या एक्झिट पोलनुसार ठाकरेंची शिवसेना सरस ठरताना दिसत आहे. ठाकरेंना साठ तर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला सव्वीस जागा मिळतील असा अंदाज त्यांनी वर्तविला आहे. चाणक्यचा अंदाज जर पाहिला तर त्यामध्ये ठाकरे गटाला त्रेसष्ट तर एकनाथ शिंदे गटाला त्रेसष्ट पेक्षा जास्त जागा मिळतील असा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. म्हणजेच या एक्झिट पोलनुसार शिंदे आणि ठाकरे गटात फिफ्टी फिफ्टी सामना होण्याची शक्यता आहे. एक्झिट पोलचे सर्व अंदाज पाहिले तर दोन्ही गटामध्ये टफ फाईट झाल्याचं पाहायला मिळतंय. राज्यातील जनतेने अजूनही उद्धव ठाकरेंची साथ पूर्णपणे सोडली नाही हेच यावरून दिसून येत आहे. लोकसभा निवडणुकीप्रमाणेच विधानसभा निवडणुकीतही ठाकरेंचं नाणं खणखणीत वाजताना दिसत आहे, तर एकनाथ शिंदे यांची ही क्रेज कमी होण्याचे संकेत मात्र दिसत नाहीये. ठाणे आणि मुंबई पट्ट्यात ठाकरे गटाची ताकद फारशी कमी झाल्याचं एक्झिट पोलमध्ये दिसलेलं नाहीये. टीव्ही नाईन रिपोर्टर पोलच्या आकडेवारीनुसार महायुतीला एकशे एकोणतीस ते एकशे एकोणचाळीस जागा मिळण्याचा अंदाज आहे. यामध्ये भाजपला सर्वाधिक म्हणजे ऐंशी जागा जिंकण्याचा अंदाज आहे, तर शिंदे गटाला पंचवीस पेक्षा जास्त जागा मिळतील अशी शक्यता आहे. अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला तेवीस पेक्षा अधिक जागा मिळतील अशी शक्यता आहे.
या पोलनुसार महाविकास आघाडीला एकशे छत्तीस ते एकशे पंचेचाळीस जागा मिळण्याची शक्यता आहे. यामध्ये काँग्रेसला पन्नास, ठाकरे गटाला चव्वेचाळीस पेक्षा जास्त तर शरद पवार गटाला बेचाळीस पेक्षा जास्त जागा मिळण्याचा अंदाज आहे. या पोलचा अंदाज जर पाहिला तर ठाकरे गटाने शिंदे गटापेक्षा चांगली कामगिरी केल्याचे दिसून येत आहे. अर्थात हा फक्त अंदाज आहे. असे असले तर मतमोजणीनंतर कोण गुलाल उधळणार याचं उत्तर मिळणार आहे. तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच लेट्सअपचे असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी लेट्सअपच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.